कोजागिरी पौर्णिमा ही अश्विन महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाणारी रात्र असून ती शरद ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. कोजागिरीच्या या विशेष रात्री चंद्रप्रकाशात दूध पिण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी समृद्धी, आरोग्य आणि सौख्याची प्रार्थना केली जाते. तर बघूया हा कोजागिरीचा चंद्र आपल्याला नक्की काय शिकवायचा प्रयत्न करतोय ते. उजळे नभी चंद्र शुभ्र, उजळे नभी चंद्र शुभ्र, शांत तेजस्वी आणि निरभ्र, अबोल राहून प्रशांत शिकवी सामर्थ्य जगास, अबोल राहून प्रशांत शिकवी सामर्थ्य जगास, शिकवी गोंगाटात जगताना स्थैर्य संतुलन राखण्यास. सजवावे उजळवून कर्तृत्वाला, सजवावे उजळवून कर्तृत्वाला, सौम्यतेने प्रकाशून मनाच्या गाभाऱ्याला. यशामागचा प्रत्येक श्वास धीराचा, यशामागचा प्रत्येक श्वास धीराचा, जसा नभी पसरतो मंद प्रकाश कोजागिरीचा. चंद्र सांगतो गुपित तूही झळकत रहा, चंद्र सांगतो गुपित की तूही झळकत रहा, गर्वाच्या उष्णतेला थोडं दुरूनच पहा. कधी दाटतील ढग होतील मंद तारे, कधी दाटतील ढग होतील मंद तारे, जपून उजेड अंतरीचा वाहू दे यशाचे आनंदी वारे. तर असा हा कोजागिरीचा चंद्र शिकवून जातो आपल्याला, तर असा हा कोजागिरीचा चंद्र शिकवून जातो आपल्याला नितळ सौम्य जगण्याची कला, नितळ सौम्य जगण्याची कला.